नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल, तर आज आपण कैरीपासून अगदी अप्रतिम अशी रेसिपी बनवतोय जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. तुमचा विश्वासही बसणार नाही इतकी अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम ना इथे मी घेतलेला आहे ताक. तर आपण ज्या दह्यापासून ताक बनवतो ना ते ताक घेतलेलं आहे. तर इथे मी साधारणतः अर्धा लिटर म्हणजेच पाचशे एम एल ताक घेतलेलं आहे. तर आता आपण ना दुसरी तयारी करून घेऊया. तर पहा, इथे मी अद्रक, मिरच्याचे तुकडे आणि लसूण घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस टाकायचे आहेत आणि मिक्सरला बारीकसर असे वाटून घ्यायचे आहेत. तर बघा, हे सर्व जिन्नस मी वाटून घेतलेले आहेत. आता यानंतर घेतलेली आहे एक कैरी. हा आहे आपला एक महत्त्वाचा घटक, यापासूनच आपण आजची अप्रतिम अशी रेसिपी बनवणार आहोत. तर बघा, कैरीच्या वरचा भाग मी इथे कट करून घेतलेला आहे. आता आपण कैरीही कट करून घेऊया. आता आपल्याला या कैरीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर बघा, बारीक बारीक असे आपण याचे तुकडे करून घेऊयात. तर इथे ना आपल्याला साधारणतः एक वाटीभर कैरीचे तुकडे लागणार आहेत, म्हणजे कैरी लागणार आहे. तर बघा, इथे मी या पद्धतीने सर्व कैरी आहे ते बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे कट करून घेतलेली जी कैरी आहे ना ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. तर बघा, या भांड्यामध्ये आपण अगोदरच मिरची वाटली होती, त्यामध्येच मी हे कैरी देखील वाटून घेणार आहे. आता या कैरीमध्ये आपल्याला टाकायचं आहे एक वाटी ताक घालायचं आहे. आणि आता आपण याला झाकण लावून घेऊया आणि ही कैरी मिक्सरला बारीकसर अशी करून घेऊया. तर बघा, इथे मी कैरी आहे ती बारीक अशी करून घेतलेली आहे. आता ही बारीक केलेली जी आपलं कैरी आहे ही आपण सुरुवातीला घेतलेलं जे ताक होतं ना यामध्ये मिक्स करायचं आहे. आता पळीच्या साहाय्याने हे सर्व एकजीव करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगा. आता बघा, आपल्याला ना यामध्ये तडका घालायचा आहे. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये अगदी पळीभर तेल टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचं. जिरे देखील छान फुललं की यामध्ये हिंग घालायचं आहे. आणि जे आपण वाटून घेतलेली हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट होती ना ती टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हा तयार झालेला तडका आपल्याला या ताकामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बघा, अगदी थंडगार असं पोटाला थंडावा देणारी, गारवा देणारी ही रेसिपी आहे. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन आणि युनिक अशा रेसिपी सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, सर्व आपण एकजीव असं मिक्स करून घेतलेले आहे. छान एकजीव असं करून घेऊया. आता आपल्याला हे तयार झालेले जे आपलं ताक आहे हे आपल्याला फ्रीजमध्ये थंड होण्याकरता एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही यापूर्वी ही रेसिपी कधी ट्राय केली होती का? नसेलच केली आणि केली असेल तरी देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर बघा, आपण दहा मिनिटांसाठी हे फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. तर हे दहा मिनिटांनंतर छान थंडगार असं झालेलं आहे. आता एका ग्लासमध्ये आपण हे काढून घेऊया. खूप अप्रतिम अशी रेसिपी आहे. चवीला तर अगदी भन्नाट लागते, त्याचबरोबर शरीराला खूप मस्त असा थंडावा मिळतो. अगदी युनिक अशा अप्रतिम चवीची ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चला तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. आणि अशाच छान छान युनिक अशा रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील जरूर चेकआउट करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जाता जाता घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा.